नमस्कार, मी नीता खरे. मी आपलं यूट्यूब चॅनल Mi, Maze Ani Tumhi यावर तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, वसंत ऋतू सुरू झाला आहे. नुकताच गुढीपाडवासुद्धा साजरा झाला, सर्वांनी आनंदाने साजरा केला तो. आणि ह्या चैत्र महिन्यामध्ये सर्वात जास्त सर्वांच्या आवडीचं असं मी दोन आज डिश करणार आहे. तर त्यातली पहिली जी आहे तर ती म्हणजे आंबेडाळ. कच्ची कैरी आणि चणा डाळ वापरून केली जाते. आणि दुसरं म्हणजे कच्च्या कैरीचं पन्हं. अशा दोन मी डिश आज तुम्हाला दाखवणार आहे ज्या सर्वांना खूप खूप आवडतात. तर आपल्याला पहिल्यांदा मी तुम्हाला आंबेडाळीचं हे सगळं साहित्य दाखवते. तर ही आहे चणा डाळ, जी मी साधारण 5 ते 6 तास भिजवून ठेवली होती अगदी साध्या पाण्यात. तर ही भिजलेली आहे बघा व्यवस्थित अगदी. त्यानंतर त्याच्यासाठी लागणारी कच्ची कैरी, ही साधारण रायवळ तोतापुरी अशी घ्यावी, म्हणजे खूप आंबट नको. नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, साखर, फोडणीसाठी तेल, त्याच्यानंतर 2 लाल मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं फोडणीचं साहित्य. हे एवढं साहित्य आपल्याला आंबेडाळीसाठी लागणार आहे. आता मी पुढची तयारी करताना डिशची, ही जी डाळ करताना ही जी डाळ आहे चणा डाळ, तर ही मी अर्ध बोबडी वाटून घेणार आहे मिक्सरला. नंतर ह्या कैरीच्या साली काढणार आणि ही किसून घेणार आहे आणि पुढली कृती मग तुम्हाला दाखवते. मी सांगितल्याप्रमाणे हे जी भिजवलेली चणा डाळ होती ती मी अशी बघा अर्ध बोबडी वाटून घेतली आहे. म्हणजे ह्या चण्याचे थोडीशी डाळ पण दाताखाली छान लागते. आणि ह्या डाळीबरोबरच मी ज्या मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या त्या वाटून काढल्या आहेत. ही कैरी किसून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण फोडणीचं हे करू. एक सांगायचं असं की काही वेळेला काय असतं, खूप आंबट असते कैरी आणि बऱ्याच जणांना आंबट चव आवडते, पण आमच्या घरामध्ये ना थोडी आंबट कमी आवडते आंबेडाळ. तर आता ही मी चाखून बघितली तर ती खूप आंबट आहे, त्यामुळे मी यातलं अर्धीच कैरी ह्या डाळीमध्ये वापरणार आहे. त्याच्यानंतर आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी मी खास शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, कारण हे खूप टेस्टी लागते आंबेडाळ. तर शेंगदाणा तेल घातलंय मी. आता आपण पुढली हे बघूया. राई घालायची, छान तेल तापलंय, राई, थोडंसं जिरं. ही फोडणी करताना जरा हिंगाचा वापर व्यवस्थित करायचा आणि हळद थोडीशी आणि ह्या लाल मिरच्या.
आणि हे बंद करायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यात जर असं एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, त्याच्यामुळे एक वेगळी टेस्ट लागते छान. आता ही कैरी मी जरा फार आंबट आहे त्यामुळे थोडी बाजूला काढते. आता मी याच्यामध्ये ही कैरी, ही स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर, नंतर चवीपुरतं मीठ, साखर आणि त्यानंतर आपण ही जी केलेली खमंग फोडणी आहे ती या डाळीवरती ओतायची. तुम्ही म्हणाल डाळीपेक्षा फोडणी जरा जास्तच वाटते, तर ती तेल जरा जास्त घेऊनच करायची फोडणी. आता ही सगळी ही जी डाळ आहे ही आता आपण कालवणार. आपण जे पन्ह करणार आहोत कैरीचं, तर त्याच्यासाठी ह्या कैऱ्या कच्च्या, साखर, मीठ थोडंसं आणि वेलची पूड, हे इतकं साहित्य ह्या पन्ह्यासाठी लागणार आहे. त्याच्यासाठी मी ही जी कैरी घेतली आहे ह्याची सालं काढणार. बऱ्याचदा काय होतं, खूप जणांना अशीच कैरी शिजवतात कुकरमध्ये, पण मग काय होतं, ती बाहेर काढली की सालीला बराच गर जातो. म्हणून मग मी काय करते, वर साल काढायची आणि तुकडे करायचे सरळ आणि ते शिजवून घ्यायचे, म्हणजे ते मग अगदी सोपी होते कृती, म्हणून असं मी ते करून घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कैरीच्या फोडी करून मी ह्या मिक्सरमध्ये अगदी गुलगुलीत शिजवून घेतल्या. हे एक वाटी गर आहे आणि पन्ह करताना साधारण समान प्रमाण ठेवायचं. तर ही एक वाटी साखर, आणि खूप कैरी जर आंबट असली तर अजून थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवायचं. त्यानंतर हे मीठ आणि वेलची असं मी हे मिक्सरला सगळं वाटून घेणार आहे. तुम्हाला आता एक सांगते की काही खूप घरी गुळाचं सुद्धा पन्ह केलं जातं, गूळ घालून. ते सुद्धा असंच प्रमाण असतं, वाटीला वाटी, एक वाटी गर असेल तर एक वाटी गूळ घेतात. आणि गुळाची चव आहे ना खमंग लागते छान. पण आमच्या घरी साखरेचं जास्त आवडतं जरा, म्हणून मी आज तुम्हाला साखरेचं कैरीचं पन्ह करून दाखवते. तर आता हे मी सगळं पदार्थ मिक्सरमध्ये वाटून घेते. हे बघा, पहिल्यांदा कैरी, तेवढी साखर, थोडंसं मीठ आणि ही सुगंधाला वेलची.
हा बघा, हे असं पन्ह्याचं सगळं पल्प तयार होतो छानपैकी, साखर, कैरी, वेलची पूड असं मिक्स केल्यानंतर. पन्ह आता मी कसं केलं बघा, हे रेडी केलंय प्यायला. तो जो आपण पल्प केला मिक्सरमध्ये, तर ते 3 चमचे साधारण मी ह्या ग्लासामध्ये घातलं आणि तुमच्या आवडीप्रमाणे थंड पाणी किंवा माठातलं साधं पाणी असं हे मी ग्लासभर घातलं आणि व्यवस्थित ढवळून घेतलं आणि हे तयार पन्ह आहे प्यायला. आणि कालवून घेतलेली ही आंबेडाळ ही सुद्धा खायला आता तयार आहे. एक सांगायचं असं की कोकणामध्ये रत्नागिरी पट्ट्यामध्ये कोकणस्थ ब्राह्मणांच्या घरी चैत्री नवरात्र बसवतात. म्हणजे जसं आपण अश्विनातलं नवरात्र करतो स्थापन, तसं चैत्रातलं पण 9 दिवसांचं नवरात्र असतं आणि रामनवमीच्या दिवशी त्याचं उत्थापन करतात. तर त्यावेळेला सवाष्णींना हळदी कुंकवाला बोलवतात घरी आणि कोकणामध्ये खास सवाष्णींना त्यावेळेला ही केळीच्या पानावरती आंबेडाळ खायला देतात आणि हे पन्ह प्यायला देतात. आणि आपण नेहमी कसं असतं की सवाष्णींची ओटी नारळ आणि तांदळांनी भरतो, तर त्यावेळेला मुद्दाम चैत्रामध्ये भिजवलेले हरभरे, ज्यांना अगदी थोडेसे मोख आलेले असे मोने मोड काढून त्या हरभऱ्यांची ओटी भरतात सवाष्णींची. तर ही एक अजून एक ॲड माहिती तुम्हाला सांगितली. आणि मी तुम्हाला म्हटलं की ह्याला पन्ह आहे आणि हे वसंत पेय म्हणून म्हटलं जातं. तर असं हे घरोघरी छान केलं जाणार आहे हे पेय आणि ही आंबेडाळ. तर तुम्ही ह्याचा आस्वाद घ्या. आणि ही आजची जी डिश आहे माझी, तर ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, तुम्ही घरी करून बघा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.